उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
दोन मार्च काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह निमित्त ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेला पोलीस आयुक्त संदीप कर्णिकांना निवेदन. दोन मार्च श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह निमित्त ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब, नाशिक येथे होणार आहे. सदर कार्यक्रमाचे आमंत्रण कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना देताना रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे प्रकाश लोंढे, अमोल पगारे, समाधान जगताप, अशोक पवार, भारत रोकडे, बाळासाहेब सोळसे इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.